शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
चिंचवे येथे माजी विद्यार्थी मेळावा, जुन्या आठवणींना उजाळा, शाळेच्या विकासाचा संकल्प. देवळा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचवे नी येथे माजी विद्यार्थी मेळाव्याचे आयोजन मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी सर्वांच्या संमतीने माजी विद्यार्थी संघाची स्थापना करण्यात आली. संघाच्या माध्यमातून शाळेच्या उन्नतीसाठी लवकरच ठोस पावले उचलली जाणार असून पुढील कामाच्या दिशेसाठी पालक मेळावा बोलविण्याचा निर्णय देखील घेण्यात आला. दरम्यान, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने राज्यातील सर्व जिल्हा परिषद, महानगरपालिका, खाजगी शाळांमध्ये माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्याचे आदेश दिले. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, शाळांच्या प्रगतीत माजी विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग वाढविण्यासाठी महत्त्वाचा ठरेल. चिंचवे नी येथील माजी विद्यार्थी संघ ही या निर्णयाची पहिली प्रत्यक्ष अंमलबजावणी म्हणून पाहिली जाऊ शकते. शाळेतील माजी विद्यार्थी, शिक्षक, पालक, सेवानिवृत्त शिक्षक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायतीच्या उपसरपंच सौ उज्ज्वला गांगुर्डे होत्या. व्यासपीठावर मुख्याध्यापक सोमवंशी सर, प्रतिष्ठित नागरिक रिंकूदादा पवार, राजाराम गांगुर्डे, शालेय समितीचे अध्यक्ष संजय पवार उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेला दीप प्रज्वलन करून करण्यात आली. नंतर सर्व मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक सोमवंशी सर यांनी केले, तर उत्कृष्ट सूत्रसंचालन प्रमोद देवरे यांनी केले. यावेळी उपस्थित सेवानिवृत्त शिक्षक नानाजी मोरे सर यांनी भावनिक मनोगत व्यक्त करत शाळेच्या सुवर्ण आठवणींना उजाळा दिला आणि विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. नंतर ग्रामविकास माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक नारायण मोरे, तिसगाव शाळेचे मुख्याध्यापक साहेबराव पवार, पातरशेंबे शाळेचे शिक्षक सचिन पवार आणि ग्रामपंचायत कर्मचारी सुनील पगारे यांनीही मनोगत व्यक्त करून शाळेच्या प्रगतीबाबत आपले विचार मांडले. या मेळाव्यात सर्वांच्या संमतीने माजी विद्यार्थी संघाची स्थापना करण्यात आली. या संघात अध्यक्षपदी महेंद्र त्र्यंबक पवार, उपाध्यक्षपदी पत्रकार शरद पवार, कोषाध्यक्ष सुनील पगारे, सल्लागार लखन शिंदे, संतोष पगारे तसेच पालक व सेवानिवृत्त शिक्षकांचा सहभाग घेण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी मुख्याध्यापक सोमवंशी यांनी सर्वांचे आभार मानले. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.